नमस्कार मंडळी, साधी माणसं या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला एक जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळणार आहे. सत्या आणि मीराचं लग्न झालेलं असतं. त्यानंतर मीरा ही घरी आलेली असते. लक्ष्मीच्या पावलांनी मीराचं स्वागत झालेलं असतं आणि लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सत्या मात्र मीराला सोडून लांब गेलेला असतो. सत्याला मोठं भाडं भेटलेलं असतं आणि सात दिवसांसाठी आता सत्या ते भाडं घेऊन बाहेर गेलेला असतो. मीराला मात्र घरामध्ये फार एकटं एकटं वाटत असतं, कारण सगळी माणसं नवीन असतात. घरामध्ये कुठे काय आहे हेही तिला सापडत नसतं. मीराला फार वाईट वाटत असतं की तिने घेतलेला निर्णय चुकीचा तर नाही आहे ना. परंतु आजी मात्र मीराला समजावत असतात, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, अगं सत्यासारखा मुलगा तुला शोधून कधी सापडणार नाही. सत्या जसा दिसतो ना तसा अजिबात नाहीये. सत्या अगं खूप प्रेमळ माणूस आहे आणि तुला हळूहळू त्या गोष्टीची प्रचितीसुद्धा होईल. आजीच्या बोलण्यावर विश्वास ठेवते आणि निर्धास्त होते. तिला असं वाटतं की कदाचित सत्या असा असू शकतो, लहानपणापासून त्याला त्याच्या आईचं प्रेम नाही भेटलं, कदाचित त्यामुळे तो असा झाला असेल. मीरा आता सत्याबद्दल खूपच पॉझिटिव्ह विचार करू लागते. त्यानंतर मीरा आजीसोबतच झोपलेली असते. सकाळी जेव्हा मीरा उठते तेव्हा अंगणासमोर ती सडा टाकते आणि छान अशी रांगोळी काढते. सकाळी उठूनच ब्रह्ममुहूर्तावर मीराने सगळ्या गोष्टी आवरलेल्या असतात. घराची साफसफाई केलेली असते. त्यानंतर बाहेरचं अंगणही झाडलेलं असतं. सगळ्या गोष्टी अगदी जिथल्या तिथल्या केलेल्या असतात आणि बाहेर अंगणामध्ये ती रांगोळी काढत असते. जेव्हा ती बाहेर रांगोळी काढत असते तेव्हा दरवाजा हा उघडाच असतो आणि त्याचवेळी निरूपा पाणी पिण्यासाठी किचनमध्ये जाते. किचनमधून जेव्हा ती पाणी घेते आणि तिचं लक्ष दरवाजाकडे जातं आणि तिला कळतं की अरे बापरे, दरवाजा तर उघडाच आहे आणि दरवाजा कोणी उघडला असेल असा तिला प्रश्न पडतो. इकडे तिकडे ती बघते आणि तिला असं वाटतं की आपल्या घरात चोरच घुसलाय. त्यामुळे ती हळूहळू आता सगळ्यांना जागं करते आणि सगळ्यांना बोलावून घेते. सर्वजण तिला विचारत असतात की अगं निरूपा झालंय काय? तेव्हा निरूपा म्हणत असते की तुम्ही बघताय का, आपल्या घराचा दरवाजा उघडा आहे आणि आपल्या घरात कोणीतरी चोर शिरलाय. सगळेजण आता घरामध्ये चोराला शोधू लागतात, परंतु चोर कुठेच नसतो. त्यामुळे रवी म्हणतो की आपण एक काम करूया, आपण बाहेर जाऊन बघूयात. आता बाहेर गेल्यानंतर मीरा जेव्हा रांगोळी काढत असते तर तिची सावली ही बाहेर पडत असते आणि सगळ्यांना असं वाटतं की तो चोरच आहे आणि चोर तिथे लपून बसलाय. रवी हळूहळू जातो, त्याच्या हातामध्ये काठी असते आणि चोराला मारण्याचा त्याचा प्लॅन असतो. आता त्याचवेळी जेव्हा तो चोरावर काठी मारणार तेवढ्यातच मीरा जोरात ओरडते आणि म्हणते की काय करताय भाऊजी? आणि मग सगळ्यांना कळतं की मीरा तिथे बसलेली आहे आणि ती रांगोळी काढते. सुधाकर मीराला विचारत असतो की अगं बाळा, तू एवढ्या सकाळी काय करतीयस? तेव्हा मीरा म्हणते की ते काका, मी रांगोळी काढत होते.
सुधाकर म्हणतो की अगं पण इतक्या सकाळी? तेव्हा मीरा म्हणते की हो, मला माझ्या माहेरी सवय होती, मी सकाळी लवकर उठायची, सकाळी लवकर उठून अंगणात सडा घालून मी रांगोळी काढण्याचा हा माझा दिनक्रमच आहे आणि त्यामुळे मी इथं सुद्धा करतीये. सुधाकरला खूप छान वाटतं की सगळेजण झोपेत असताना सुद्धा ह्या मुलीने एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या. सुधाकर मीरावर खूपच इम्प्रेस झालेला असतो. तर आजीला सुद्धा मीराचं खूप कौतुक वाटत असतं. निरूपा मात्र तोंड वाकडं करत असते आणि म्हणत असते की सकाळी सकाळी आमच्या झोपा खराब केल्यास तू. तर सुधाकर तिला म्हणत असतो की ती काय तुला उठवायला आली होती का झोपेतून, तिने काय तुझी झोप खराब केली आहे. मग आजी आता निरूपाला बोलू लागतात की अगं निरूपा, देवाचे आभार मान की तुला एवढी चांगली सून मिळाली आहे, एवढी चांगली सून मिळाली आहे की तुझ्या आधी उठून तिने सगळ्या गोष्टी केल्यात सुद्धा. असं प्रत्येकाचं नशीब नसतं, माझ्या नशिबात तर नाहीये बाबा सुनांचं एवढं सुख बघणं. तर निरूपा म्हणत असते की याचा अर्थ सासूबाई तुम्ही मलाच बोलताय ना. आजी म्हणत असते की बघ आता तुला काय समजायचंय ते, माझी सून तर तूच आहेस ना. त्यानंतर निरूपा आता तोंड वाकडं करून घरामध्ये निघून जाते. सर्वजण मीरावर खूपच खुश झालेले असतात. त्यानंतर मीरा घरामध्ये येते. सहा वाजलेले असतात आणि अजूनही घरातले जागे झालेले नसतात, घरातले अजून हॉलमध्ये आलेले नसतात. मीराला प्रचंड भूक लागलेली असते, कारण मीरा जेव्हा सकाळी लवकर उठायची तेव्हा सहा वाजताच जेवण करायची, कारण तिला सहा वाजता जेवण करून फुलाच्या दुकानावर जावं लागायचं. परंतु इथे मात्र वेगळी परिस्थिती असते, अजून घरातलं कोणीही उठलेलं नसतं, बाहेर आलेलं नसतं आणि मीराला तर प्रचंड भूक लागलेली असते. मीरा सगळ्यांची वाट बघत असते की कधी एकदाचे सर्वजण बाहेर येतील आणि मी सर्वांसाठी नाश्ता बनवेल, म्हणजे मलाही जेवायला भेटेल. परंतु बाहेर कोणी येतच नसतं आणि मीराला स्वतः काहीतरी करून खाणं खूप लाजिरवाणं वाटत असतं, त्यामुळे मीरा तिची भूक पचवत असते. परंतु एक टाईम येतो की मीराला भूक अजिबात कंट्रोल होत नाही आणि मग ती किचनमधले डबे चाचपडू लागते. किचनमधल्या डब्यांमधील शेंगदाणे काढून ती खात असते आणि ही गोष्ट सुधाकरने बघितलेली असते. सुधाकरला समजतं की मीराला भूक लागली आहे आणि त्यामुळे मीरा इकडे तिकडे काहीतरी शोधतीये. तिला सकाळी उठून खाण्याची सवय आहे, ही गोष्ट आता सुधाकरच्या लक्षात आलेली असते आणि मग सुधाकर एक आयडिया करतो. सुधाकर आता किचनमध्ये जातो, मीरा घाबरते, तर सुधाकर तिला काहीही म्हणत नाही. सुधाकर म्हणतो की सुनबाई आता मला पटकन नाश्ता बनवायचा आहे, तू बाहेर जा बरं. मीरा म्हणते की तुम्ही मला सांगा ना तुम्हाला काय हवंय, मी तुम्हाला बनवून देते. सुधाकर म्हणतो की नाही मी बनवतो, मला जे बनवायचं आहे ना ते मी बनवेल, तू आता आरामात जाऊन बाहेर बस बरं. सुधाकरने छान असे दोन डोसे काढलेले असतात आणि ते दोन्ही डोसे आता तो डायनिंग टेबलवर घेऊन येतो. मीराला तो खाली बसवतो आणि म्हणतो की सुनबाई हे मी तुझ्यासाठी केलेत. तर मीराच्या डोळ्यात लगेच पाणी येतं, कारण मीराला तेव्हा प्रचंड भूक लागलेली असते आणि, अ, ती, आणि तिच्या सासऱ्यांनी तिच्यासाठी नाश्ता बनवलेला असतो आणि स्वतः तिला वाढलेला सुद्धा असतो. हे बघून मीरा खूप इमोशनल झालेली असते. सुधाकर मीराला म्हणत असतो की मला माहिती आहे की तुला लवकर खाण्याची सवय आहे आणि इथं आल्यावर तुला लवकर खायला नाही भेटलं ना, पण बाळा तू असा विचार नको करत जाऊ, तू तुझं तुझं बनवून खात जा, इथे तुला कोणीही काहीही म्हणणार नाही.
त्यानंतर घरातले सर्वजण तिथे येतात. सुधाकर स्वतःच्या हाताने मीराला घास भरवतो. मीराला खूप छान वाटतं की एकीकडे तिचे वडील गेलेले असतात, परंतु दुसरीकडे मात्र वडिलांसारखे सासरे तिला मिळालेले असतात आणि त्यामुळे ती फारच भावूक झालेली असते. निरूपाला मात्र त्यांचं हे प्रेम अजिबात बघवत नसतं आणि ती आता बोटं मोडायला सुरुवात करते आणि म्हणत असते की तुमचं सासऱ्याचं आणि सुनाचं प्रेम जर झालं असेल ना तर आता नाश्ता बनवायला घ्या. मीरा लगेचच ते डोसे संपवते आणि नाश्ता बनवायला सुरुवात करते. मीराने छान असे पोहे बनवलेले असतात. जेव्हा सर्वजण पोहे खातात तेव्हा सर्वांना प्रचंड पोहे आवडतात. मीराने खूपच सुंदर पोहे बनवलेले असतात. सर्वजण मीराचं कौतुक करत असतात, तर निरूपा म्हणत असते की एवढे पण काही चांगले नाही झालेत पोहे. त्यानंतर मीरा सर्वांना कॉफी आणून देते. सर्वांनी कॉफीही घेतलेली असते. मीरा किचनमध्ये कॉफी पित असते आणि फक्त मोठ्या कपमध्ये मीराने थोडीशी कॉफी घेतलेली असते आणि ती कॉफी ती प-, पित असते. निरूपाला असं वाटतं की एवढ्या मोठ्या कपमध्ये ही कॉफी पितीये, याचा अर्थ सगळ्यांना हिने थोडीशीच कॉफी दिली आणि स्वतः मात्र एवढ्या मोठ्या कपात कॉफी पितीये. हिच्या बापाच्या घरी तर एवढं सगळं हिला बघायलाही मिळत नसेल, ही तर कधी कॉफीही पित नसेल आणि, आणि इथे किती शहाणी होतीये असा निरूपा तिच्याबद्दल विचार करत असते. आणि निरूपा आता तिला बोलायला सुरुवात करते की काय गं, तुझ्या घरी तर तुला कधी कॉफीही पाहायला मिळत नसेल, कधी एवढं चांगलं चुंगलं तू खाल्लंही नसेल आणि इथे येऊन तर खूपच शहाणी होतीये गं. आजपासून तू माझ्या परवानगीशिवाय किचनमध्ये काहीही करायचं नाही. अगदी तुला पाणी प्यायचं असेल ना तरी तुला माझी आठवण आली पाहिजे आणि किचनमध्ये मला सगळं माझ्या म्हणण्याप्रमाणेच व्हायला हवंय. काय भाजी बनवायची, नाश्ता काय बनवायचा हे सगळं माझ्याच मर्जीने होणार. तू तुझं डोकं अजिबात चालवायचं नाही. मीरा ऑलरेडी निरूपाला घाबरलेली असते, त्यामुळे निरूपाच्या होमध्ये ती हो म्हणत असते आणि म्हणत असते की ठीक आहे, आजपासून मी तुम्हाला विचारूनच सगळ्या गोष्टी करेल. निरूपाला फक्त मीराला ताब्यात ठेवायचं असतं आणि मीराच्या चुका काढायच्या असतात, मीराला कंट्रोल करायचं असतं, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी निरूपा करत असते आणि मीराला छळण्याचा एकही चान्स ती सोडत नसते. तर मित्रांनो, असे साधी माणसं या मालिकेचे पुढील ट्विस्ट बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.